गणपतीसाठी शॉपिंग करायचे the inside store, Wadala wear हाऊसमध्ये ना, गाला नंबर 16. याच्यामध्ये दुकान सेल लागलेला आहे. हा सेल आहे ना एकदम स्वस्तात मस्त आहे. मान्सून धमाका ऑफर आहे. किड्स वेअर आणि जेंट्स, लेडीज, जेंट्स लोकांसाठी तर 400 रुपयापासून ऑफिस वेअरसाठी शर्ट आहे. शर्ट तर एवढे छान छान आहे. माझ्या मिस्टरांनी पण 3 ते 4 हजाराचे कपडे घेतले, जीन्स घेतली त्यांनी, शर्ट घेतले 4 ते 5 आणि खूप छान आहे ऑफिस वेअरसाठी. चादरी आहे, बेडशीट आहे, पिलो कवर आहे, ताडपत्री आहे, जे की आपण गणपतीमध्ये मोठ्या घरामध्ये टाकायला होईल एवढी. जीन्स पण आहे, लेडीज जीन्स, कॉलेजच्या मुलींसाठी जीन्स तर एवढ्या छान छान आहे. सगळ्या ऑल टाईप्स प्रकारच्या जीन्स अवेलेबल आहे. तसंच की आपलं बेल्ट, घडी, घडी तर छान छान आहे. 3500पासून घडी स्टार्ट आहे. चांगलं ब्रँडेड कंपनीचं आहे. 16 ऑगस्टपर्यंत याचं लिमिटेड आहे. 16 ऑगस्टपर्यंतच हा सेल असणार आहे. याचा टायमिंग आहे सकाळी 9:30 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत. आणि किड्स वेअरसाठी तर खूप छान छान आहे. फॅन्सी ड्रेस आहे मुलींचं. फक्त 1 ते 2 वर्षांसाठी मुलांचे कपडे तिथे मुलींचे अवेलेबल नाही आहे. 3 वर्षापासून पुढे सगळे आहे. कॅप्स वगैरे ऑल अवेलेबल आहे. तुम्ही जाऊन एकदा नक्की चेक करू शकता. इथे एक जेंट्स वेगळं आणि लेडीज वेगळं असं आहे. हे लेडीजचं आहे, बाजूला तिकडे ते होतं ते जेंट्स होतं. खूप चांगले चांगले शॉर्ट्स, ट्रॅक, चप्पल खूप छान आहेत. भांडी पण, तांब्या पितळाची भांडी तर एवढी सुंदर आहे. 400ला तीन सेट आहे, 450ला तीन सेट आहे. तांब्याची बाल्टी असते ते छोटीशी अशी.